कौशल, झाले का सगळ्याचे पैसे जमा? हो झाले, सात जणीचे आले आता, द- दोघी तिघीचेच राहिले फक्त, ते ते बी मी आणतो आता, चालली त्यांच्या घराकडे. बरं, ते सगळे जमा झाले की मस्त आता उद्या जाऊ आपण, मस्त सगळेजणी सोबतच जाऊ आणि ते सामान खरेदी करून आणू सगळं. ठीक आहे ना, त्या दोघी तिघीचे पैसे जमा करून घेते आणि मग लगेच जाऊ आपण उद्या. अहो ते डब्यामध्ये दोन हजार रुपये ठेवलेले होते ना, तुम्ही घेतले काय त्यातले?
हो व, ते गाडीचं अर्जंट काम करायचं होतं ना, म्हणून मी घेतले त्याच्यातले. माझ्याजवळ आले की मी देतो, चार पाच दिवसांनी देऊन देतो तुये.
अहो पण आता ते हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला द्यायला होते तुम्हाला हजार रुपये, आता दुसरे नाही आहे माझजवळ.
ते तुझे कामाचे आहे वाटते ना दिलीप काकाची इकडं, चार पाच दिवसाची बाकी आहे वाटते ना, ते मागून घे ना मग.
हो गेला ते भूषण आणायला गेला, मी पाठवलं त्याला भूषणले. भूषण बरं झाला तू आला. ते गेला होता का तू काकाच्याकडे गेला होता का पैसे मागायला? हो आई गेलो होतो, पण ते दिलीप काका ते तिकडे गेले गेले म्हणते अमरावतीले काय कार्यक्रम आहे म्हणते, सगळे सगळेच गेले त्यांच्या घरचे. बाप्पा किती पंचायत धरी रे बाबा. आता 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 ते हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला कुठचे द्याव रे पैसे?
कोणाला मागितले का नाही हजार रुपये मागणं कोणाले?
हॅलो, ते दिलीप काका तिकडे गेले म्हटलं सगळ्या बायाच्या मजुऱ्या तिकडे सटकलेल्या आता, दुसऱ्या आता कोणाला मागण्यासारखं आहे?
जाऊ दे ना, चार पाच दिवसांनी येतेच माझ्याजवळ हजार हजार दीड हजार दिल वाटलं तुले, मग नंतर ठेवतो वाटलं एक छोटासा कार्यक्रम.
अहो पण आता आता सगळ्या बाया मिळून आम्ही ठरलेलं आहे ना, येतो म्हटलं त्याला मी होय म्हटलं. आता काय करावं, काहीतरी सांगा लागेल त्याला बा आता. कारण मंजुळा घरी आहे का हो मंजुळा? बाई आता काय करावं, हे बाया नक्कीच पैसे मागायसाठी आले, पैसे जमा करू राहिले असेल. आता काय काहीतरी सांगा लागेल, तब्येत गिब्येत नाही बरोबर म्हणून बा. यावं मावशी. काय झालं मंजुळा, काऊन अशी बसली? अहो गंगाजी लय डोकं दुखू राहिलं, पोटही दुखू राहिलं व, लय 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 एकदम तकलीफ होऊ राहिली व गंगाजी. तुम्ही कसे काय आला बा? अहो ते उद्या सामान आणायला जावं लागते ना आपल्याला. आता सगळ्यांचे झाले आमचे पैसे जमा नऊ जणीचे, तेच राहिले होते म्हणून मग तुझ्या घराकडे आले. मी म्हटलं ही आली नाही गड्या, म्हणून तुझ्या घराकडे आली. अहो देवाजी काल लयच तब्येत नाही हो बरोबर माई, मला काय आता त्या कार्यक्रमात येणं या होईल का नाही सांगता येत नाही व, मी दवाखान्यातच जाते बाई. जाऊ दे, तुम्ही नऊ जणी मिळून करून घ्या कार्यक्रम, करा तुम्ही चप- तुम्ही तुम्ही कार्यक्रम, मी आता दवाखान्यात जाते. बरं जर वाटलं तर पाहिजे ना मग, येतो ना. आता आजी काही बरं वाटल्यासारखं वाटत नाही, लय त्रास उराला. जाऊ द्या, करून घ्या तुम्हीच कार्यक्रम करून घ्या, मी काही येत नाही, येतच नाही आता. बरं ठीक आहे बाई, कर बाई, तब्येतीची काळजी घे बात आपण. बरं ठीक आहे, करा तुम्ही कार्यक्रम करा तुमचा, मी आता आराम करते. काय म्हणते पाहिलं जरासं घराकडे लक्ष दिला बरं. आता आम्ही बाया बाया सगळं चाललो तिकडे सामान गिमान आणायला. आता ते मकर संक्रांती हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना, पुरा दिवसच जाईल आमचा त्याच्यात. तुम्ही पाहिला घराकडे लक्ष दिला, सगळ्या मिळून आमचा कार्यक्रम आहे.
हो का हो? बरं ना बा, सगळ्या बाया मिळून म्हणजे काय सगळ्या सोबतच करू राहिल्या का कार्यक्रम? किती जणी आहे हो?
हो, सगळ्या जणी मिळून म्हटलं तर मग आता चांगला मोठा कार्यक्रम होते म्हणून आम्ही सगळ्या जणी मिळून करू राहिलो. आम्ही दहा जणी होतो, पण आता ते मंजुळाची तब्येत नाही म्हणते बरोबर, म्हणून ती काय कॅन्सल झाली. म्हणून आता नऊ जणी नऊ जणी आहो आम्ही.
मंजुळाची तब्येत नाही बरोबर काय? मला सकाळी तर ते पाणी भरताना दिसली, मी तिकडे कोट्याकडे गेलो होतो तर. पाणी भरून आली होती, सडा सडा गिडा टाकला, चांगली टनमन दिसली मला तर ते.
नाही ना, तुम्ही काल गेली पाहिलं असेल तिले. ए काय बाया तर गेलते त्यांच्या घराकडे, ते तब्येत नाही म्हणे बरोबर म्हणून तर आली नाही ती.
अहो सकाळीच पाहिलं मी तिले, मी का एवढं का मला काय एवढं समजणार नाही का? हो व, बरोबर आहे व, मला काल भूषण सांगत होता. ते काय म्हणते ती त्या घ- त्याच्या घरी कलकल चालू होती व. ती म्हणते ते तिच्या कप डब्यातले पैसे सगळे त्या शिवलाने नेले म्हणते. ते काय हे करायचं होतं, गाडीचं काम गिम करायचं तर नेले त्याने सगळे पैसे. आणि ते दिलीप काकाच्या इकडचे मागायचे तर ते म्हणे अं, दिलीप काका गावाला गेलेले आहे तिकडे अमरावतीले, म्हणून मग ते पैसे नाही म्हणून अं, नाही म्हणे, ते पैसे नाही म्हणून कॅन्सल केलं सर्व तिनं. बरोबर आहे, तसंच आहे हो, पैसे नाही म्हणूनच तिनं ते तब्येत नाही बरोबर असं नाटक केलं असेल.
हो का? हो असं असेल हो, कारण की काय माहिती का, तन्मन होती काल तर ती एकदम त- तन्मन होती, आणि लगेच लगेच कशी तब्येत बिघडते तिची. जाऊ दे, मी पाहते ते काय करायचं ते, तुम्ही लक्ष देता बरं घराकडे आपल्या. मला आता उशीरच होईल हा.
काय हरकत नाही ना बाबा, तुमच्या बायाच्या पुढे जाता ते का आम्हाला? करा तुमचा कार्यक्रम करा, मी आहे घराकडे लक्ष देतो मी.
ए मंजुळा आहे का हो घरी? हॅलो मंजुळा, सामान आणायला चालले आम्ही सगळेजण, चला चल जावं लागते ना आपल्याला. भूषण जा रे, सांग रे त्या सगळ्या बाया आल्या वाटते, आईची तब्येत नाही म्हणून नाही म्हणा बरोबर, तुम्ही जा म्हणा म्हणून सांग.
आजी ते आईची तब्येत नाही हो बराबर म्हणून येत नाही म्हणते, जा म्हणते तुम्ही.
बापा एवढी सिरियस आहे का लगे? दोन मिनिटं बोलाले ब- बोलाले चान्स नाही तिले. दे आवाज दे बरं, दोन मिनिटं बोल म्हणा आमच्यासोबत, आणि मग एक परी येऊ नको म्हणा एक परी, पण दोन मिनिटं बोलायला ये म्हणा इकडं.
आई ते गंगाजी काय म्हणते पाय, दोन मिनिटं ये इकडं.
बापा लगे बोलाले माग झाली हो मंजुळा तू तर.
नाही हो गंगाजी, ते तब्येत नाही बराबर म्हणून मी आराम करू राहिली होती.
काय सांगतो तब्येत नाही बरोबर? ते काल तुझ्या शांताबाई सोबत भांडण झालं ना, म्हणून तिचा राग आला तुले, म्हणून तू येऊ नाही राहिली.
नाही हो आजी, तसं नाही व, ते काय मोठे आहे ना माझ्यापेक्षा, त्याचा काय राग धरू मी? मी लहान आहे ना, बोलल्या मला बोलल्या म्हणून काय त्याचं त्याचं काय एवढं हे नाही, मी पोरगी सारखीच आहे त्यांची, पण ते माझी तब्येत नाही बरोबर म्हणून मी झोपली होती, आराम करू राहिली.
खरं खरं सांग, तुला राग नाही आला ना शांताबाईचा?
ना, शपथ बघ, खरंच त्या त्याचा राग नाही आला मला.
हे बा, तुला राग नाही आला ना खरंच त्याचा? मग आता आम्ही काय सांगते ते ऐक. आम्हाला माहित आहे तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे, मी सकाळीच पाहिलं तुले, ते चांगली एवढं पाणी भरत होती, हे करत होती हा, आणि लगेच तुझी तब्येत नाही एवढी बरोबर नाही का लगेच तब्येत का तिथं काय काय जाऊन वज वाहत आहे का तिथं? हा आम्हाला माहित आहे तुझ्याजवळ पैसे नाही म्हणून तू अशी करू राहिली नाटक, ते त्याची तू काळजी करू नको, तुझे पैसे शांताबाईने भरलेले आहे, तू अजून जेव्हा येईल तेव्हा तू शांताबाईला दे, कधी दिले तरी चालते, तसं काही टेन्शन नको घेऊ. आणि तू चाल बरं आता तयारी कर, आता काही शब्दही बोलायचा नाही तुला.
चला, अशा प्रकारे हा महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता या कार्यक्रमाची सांगता श्रीमती शांताबाई व मंजुळाताई हे एकमेकांना तिळगुळ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. काकू, माझ्याकडून जर काही चुकी झाली असेल तर मला तुमची मुलगी समजून माफ करा. ठीक आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नाही बाई, त्याबद्दल माझ्या मनात काहीच राग नाही ग. असं काही छोट्या मोठ्या गोष्टी चालतच असतात. जाऊ दे, आता आजपासून मी असा संकल्प करते की तुझ्यासोबत कधीच वाईट बोलणार नाही. बस आजपासून आपण दोघी जणी एकमेकीसोबत गोड बोलत जाऊ. चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर चला मंडळी, अशा प्रकारे बघा मंजुळाचा आणि माझा बोला जो होता तो दूर झालेला आहे आणि आता आम्ही एकमेकीसोबत गोड बोलण्याचा संकल्प केलेला आहे. तर व्यवहार म्हटलं की भांड्याला भांडं लागतेच आणि वादविवाद होतच असतात. छोटे मोठे आता कसं असते, रागाच्या भरात कधी कधी एखाद्या वेळेस माणूस बोलते, कुणाला एखादा वाईट शब्द बोलते, पण मनामध्ये त्या व्यक्तीविषयी प्रेम आणि आदर तर असतेच ना. म्हणून तुमचाही कुणासोबत जरी अबोला असेल तर आजच्या दिवशी त्याला तिळगुळ देऊन आपलं प्रेम व्यक्त करा आणि गोड बोलण्याचा संकल्प करा. चला मग तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कोणी भांडू नका. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. चला भेटू आता नंतर उद्या नवीन विषय घेऊन. मावशी, ते आभार व्यक्त करायचं राहिलं ना? हो गड्या, आम्हाला अधिकाधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट करून प्रोत्साहन देणारे सार्थक ठाकरे, हेमंत लाकडे, विजयानंद, त्याचबरोबर साहिल बोबडे आणि त्यानंतर इतरही सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे आभार. तुमचा जर असाच प्रतिसाद राहिला तर आम्ही अधिकाधिक चांगले असे व्हिडिओ सादर करू. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटू आता उद्या पाच वाजता.